गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड आणि छोटू पटेल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने फार्म टू कन्झ्युमर म्हणजेच शेतकऱ्यापासून थेट ग्राहकापर्यंत या संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा अभिनव आणि दूरदृष्टीपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पाअंतर्गत उभारण्यात आलेल्या विविध प्रक्रिया युनिट्समध्ये धान्य प्रतवारी युनिट, तेलबिया प्रक्रिया करून शुद्ध घाणीचे तेल निर्मिती युनिट, पशुखाद्य निर्मिती युनिट आणि सेंद्रिय खत निर्मिती युनिट यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना नवी बाजारपेठ आणि आधुनिक तंत्रज्ञानाची दारे खुली झाली आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे योग्य दर मिळतील, ग्राहकांना थेट शेतातून शुद्ध आणि दर्जेदार अन्नधान्य मिळेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामीण भागात स्थानिक रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळणार आहे. पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, घोटी यांच्या वतीने माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत उभारण्यात आलेल्या या सर्व युनिट्सचा भव्य उद्घाटन सोहळा आणि शेतकरी मार्गदर्शन मेळावा दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडला. अध्यक्षस्थानी प्रज्ञा गोडघाटे, नोडल अधिकारी, विभागीय अंमलबजावणी कक्ष, नागपूर, उद्घाटक म्हणून अजित आडसुडे, संचालक प्रकल्प आत्मा, गोंदिया, तसेच सहउद्घाटक म्हणून प्रज्ञा भोकरे, तहसीलदार, गोरेगाव उपस्थित होत्या. प्रमुख प्रमुख मान्यवरांमध्ये निलेश कानवडे, अनिकेत टाकरखेडे, महेंद्र ठोकळे, लालन राजपूत, रामेश्वर पिपरेवार, HV Gautam आणि तेजेश्वरी टेकाम यांचा समावेश होता. शेतकरी मार्गदर्शन मेळाव्यात तज्ज्ञांनी कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती आणि मूल्यवर्धन या विषयांवर शेतकऱ्यांना उपयुक्त मार्गदर्शन केले. यावेळी पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, घोटीचे संचालक सुरेंद्रजी बिसेन यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आमचा उद्देश फक्त उद्योग उभारणे नव्हे, तर शेतकऱ्यांना सक्षम बनविणे हा आहे. फार्म टू कंझ्युमर या संकल्पनेद्वारे आम्ही शेतकऱ्यांना थेट ग्राहकांशी जोडत आहोत. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविणे, रोजगार निर्मिती करणे आणि ग्राहकांपर्यंत शुद्ध अन्न पोहोचविणे हे आमचे ध्येय आहे. सरकार आणि कृषी विभागाचे आम्हाला मिळालेले सहकार्य अनमोल आहे. आगामी काळात आणखी शेतकऱ्यांना जोडून त्यांना आत्मनिर्भर बनविणे हे आमचे पुढचे पाऊल आहे. पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि छोटू पटेल एग्रो कंपनीचा हा उपक्रम केवळ व्यवसाय नव्हे, तर ग्रामीण भागाच्या आर्थिक परिवर्तनाचा पाया ठरू शकतो, असे यावेळी त्यांनी सांगितले.